नमस्कार, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहे आणि ते छान बारीक असे कापून घेतलेले आहे आणि त्यांना छान असे धुवून एका कुकरमध्ये टाकलेले आहे. तर इथे मी त्यामध्ये थोडंसं दूध घालून घेणार आहे आणि एक चमचा त्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्याला झाकण लावून त्याला 2 किंवा 3 शिट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता, इथे माझे गाजर छान शिजलेले आहेत. हे बघा, मस्तपैकी शिजलेले आहेत. याला मी छान रेटून घेत आहे याच्या मदतीने. तर अशा प्रकारे हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. शिजले असल्यामुळे ते लगेच बारीक होतात. हिवाळ्यामध्ये गाजर खूप हेल्दी आणि स्वादिष्ट असतात. गोड असल्यामुळे त्यांचा हलवा खूप छान होतो. महाराष्ट्रीयन रेसिपी आहे मित्रांनो, एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो गाजराचा हलवा. नंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये 5-7 काजू आणि 5-7 बदामा ह्या छान परत परत करून भाजून घ्यायच्या आहे. नंतर त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर यामध्ये आपण जे मिश्रण कुकरमध्ये आपलं आहे ते या पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे. ते पूर्ण यामध्ये मी टाकून घेत आहे. नंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पॅनमध्ये तूप घातलेलं होतं मी, ते तूप आपलं साईडला गेलेलं आहे, ते छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर यावर झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये मी ताजी मलाई घातलेली आहे. यामध्ये कुठलंही दूध पावडर वगैरे काहीही घालायची गरज नाही, मावा वगैरे. आपण इथे फक्त दुधाची मलाई वापरणार आहोत.
ताजी दुधाची मलाई आहे ही, ती छान फेटून घेतलेली आहे मी, ती यामध्ये घातलेली आहे. यामुळे हलवा खूप छान लागतो टेस्टला. तर इथे हे छान मिक्स करून घेतलं आहे. नंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. ही साखर मी छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे, जेणेकरून हे लगेच मेल्ट होते. त्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला गोड फिका ज्या प्रकारे पाहिजे असेल तशा प्रकारे तुम्ही त्यामध्ये साखर ॲड करू शकता. माझ्या घरी गोड खूप लागतं, त्यामुळे मी अर्धा डब्बा साखर यामध्ये वापरलेली आहे. तर हे छान झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता याला पाणी छान सुटलेलं आहे. हे पाणी पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये हा सुकामेवा जो आपण भाजून घेतलेला होता तो घालायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये विलायची पावडर घालायची आहे आणि परत हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे. जेवढं जास्त तूप टाकाल तेवढे हलव्याला खूप छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याला झाकण ठेवून परत 10 मिनिटं छान शिजू द्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता 10 मिनिटं शिजू दिल्यानंतर याला आपोआपच कलर छान येतो आणि पूर्ण साखर मेल्ट झालेली आहे आणि याचं दूध पाणी जे काही आहे ते पूर्ण ऑब्झर्व झालेलं आहे. तर बघू शकता अतिशय स्वादिष्ट आणि सुंदर असा आपला हलवा तयार आहे. सुगंध पण छान येतो आहे. तर एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. Bye bye.